शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीला एका माथेफिरूनं दगड मारून काच फोडली. ही घटना मंगळवार दिनांक 10 डिसेंबर रोजी दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या घटनेनंतर परभणी शहरात तीव्र पडसाद उमटून तणावाची स्थिती निर्माण झाली. संतप्त आंबेडकरी अनुयायांनी रास्ता रोको करून संबंधित माथेफिरूवर कारवाईची मागणी केली. काही काळ रस्ता रोको केला, तसेच परभणी रेल्वे स्थानकावर नंदीग्राम एक्सप्रेस समोर आंदोलन केले. सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे. रेल्वे स्टेशन समोर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पूर्णाकृती पुतळा आहे. पुतळ्यासमोर काचेच्या बॉक्समध्ये संविधानाची प्रतिकृती आहे. मंगळवारी दुपारच्या सुमारास एका माथेफिरूनं या प्रतिकृतीवर दगड मारला, त्यामुळे विटंबना झाली. या घटनेची माहिती मिळताच आंबेडकरी अनुयायी पुतळा परिसरात जमा झाले. माथेफिरूवर कारवाई करण्याची मागणी करत आंदोलन सुरू करण्यात आले. पोलीस प्रशासनाला माहिती समजताच मोठ्या संख्येने पोलीस पुतळा परिसरात आले. यावेळी दगडफेकीची घटना देखील झाली. एक ट्रक आणि महामंडळाच्या बसवर दगड फेकून काच फोडण्यात आले. रेल्वे स्थानकावर नंदीग्राम एक्सप्रेस थांबवत आंदोलन सुरू करण्यात आले. विटंबना करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. विटंबना करण्यासाठी व्यक्तीला मारहाण करण्यात आली असून त्याला पोलिसांनी ताब्यात घेत उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले.
परभणी जिल्ह्यामधील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील संविधानाच्या पुस्तकाची काच एका इसमाने फोडल्यामुळे थोडंसं वातावरण त्या ठिकाणी बिघडलेलं आहे. काही कार्यकर्ते त्या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि त्या ठिकाणी रस्ता रोको देखील करण्यात आलेला आहे. तथापि त्या इसमाला आम्ही तात्काळ अटक केलेली आहे. तो पोलीस कस्टडीमध्ये आहे, पोलिसाच्या ताब्यात आहे. गुन्हा दाखल करायची कारवाई सुरू आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास हार देखील आपण घातलेला आहे. तर सर्व नागरिकांना मी आवाहन करतो, विनंती करतो की आपण कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा बिघडणार नाही यासाठी आपण दक्षता घ्यावी व कोणत्याही प्रकारे अफवावर आपण विश्वास ठेवू नये. सदर ठिकाणी मी स्वतः जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, सर्व पोलीस अधिकारी, प्रांताधिकारी आम्ही स्वतः भेट दिलेली आहे आणि परिस्थिती नियंत्रणात आहेत. मात्र अफवावर विश्वास ठेवून आपण कुठलंही गैरकृत्य करू नये, कुठल्याही समाजाच्या भावना दुखवणार नाही याची आपण दक्षता घ्यावी आणि शांततापूर्ण वातावरण कसं राहील याकडे सर्वांनी सहकार्य करावे.